इथं झालेली आहे सकाळ आणि आम्ही चहा पाणी वगैरे सर्व करून घेतलं आणि त्यानंतर लागलो इथं सगळा पसारा आवरायला. कारण एक दिवस पहिले ना चादरा वगैरे मी सर्व धुवून घेतल्या होत्या, कारण एकाच दिवशी सर्व करणं म्हणजे ना होत नाही. त्यासाठी मग चादरा वगैरे सर्व मी एक दिवस पहिलेच धुतल्या होत्या आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी असं सकाळी चहा पाणी वगैरे सर्व करून घेतलं आणि लागलो आम्ही सर्वजण कामाला. आता सर्वजण कामाला लागले ना तर एवढं काय हा भारी होत नाही काम, कारण सर्वजण हातभर लावतात आणि सर्वच करू लागतात. आता मी काम करते, डबे वगैरे घासणं, भांडे वगैरे घासणं, चिल्लर चाल्लर सर्व. आणि म्हणजे माझे मिस्टर जे आहेत ते नाही का सगळं घरातला पसारा वगैरे सर्व काढून देतात मला. आणि त्याच्यानंतर सर्व टीनं वगैरे स्वच्छ असे हे करून घेतात, झाडून झाडून घेतात सर्व वरून, सर्व फॅन वगैरे सर्व करून घेतात. आणि त्याच्यानंतर मग नळ घरात घेऊन सर्व आम्ही पाणी वगैरे टाकत असतो टिनावर, म्हणजे धूळ वगैरे जी पण असते ना बाहेरची. आता कसं आहे, मेन रोडवर घर असल्यामुळे ना खूप जास्त धुरडा वगैरे होतो आणि तसा पण पसारा आपला म्हणजे रोज जास्तच होतो, कारण सर्वच नाही का एखाद्या वेळेस आवरणं होत नाही. जसं दर आठवड्यातून आपण एकदा तरी आपण स्वच्छ करतो, तसंच माझं पण आहे. मी असं रोज रोज करत बसत नाही, कारण आपल्याला दुसरे पण कामं असतात. एकाच कामामध्ये गुंतून म्हणजे दुसरे कामं राहून जातात आणि लेकरांना वगैरे सांभाळून ना हे सर्व कामं राहून जातात. त्यानंतर ह्यांनी मला साफसफाई वगैरे ती करून दिली आणि त्याच्यानंतर मग इथं फ्रीज धुवायला लागले मी. तुम्हाला दाखवते आता कशी साफसफाई, म्हणजे सर्व पसारा मला त्यांनी काढून दिला. इथं डबे वगैरे सर्व बाहेर तेच काढतात, कारण ये जा करणं होत नाही एवढं, एकाच ह्याच्यावर होत नाही. तर ते मग सर्व पसारा वगैरे मला असं काढून देतात सर्व डबे वगैरे आणि मग ते त्यांचं त्या घरात म्हणजे काम करतात. मी इथं एका साईडचं माझं काम करते. तर म्हटलं तोपर्यंत त्याला फ्रीज धुवून घेते, कारण आता हे पण घर सर्व आवरायचं होतं. ते घर धुवेपर्यंत मी फ्रीज वगैरे धुवून घेते म्हटलं, कारण त्याचं पाणी वगैरे जे पण असं खराब वगैरे असते ना फ्रीजचं, ते घरात एकदाच होऊन जातं, डबल डबल म्हणजे घाण होत नाही. त्यासाठी मी सर्व फ्रीजचे भांडे वगैरे जे असतात आतले ते काढून घेतले आणि फ्रीज असं स्वच्छ घासून धुवून घेतला आणि वरचं बी असं घासणीनं घासून घेतलं आणि त्याच्यानंतर कपड्यानं पुसून घेतला. तुम्ही पाहू शकता इथं सर्व भांडे वगैरे मी धुवून घेतले सर्वात आधी आणि ते लावून घेतले, कारण एकदा फ्रीज म्हणजे कसं आहे आता हे म्हणजे हेच आहे इलेक्ट्रिशियन आहे, तर त्याचं काम असं पहिलेच करून घेतलेलं पुरते, कारण त्याच्यामध्ये पाणी वगैरे घेतलं तर खराब व्हायची भीती वाटते, म्हणून ते आरामात मी करून घेतलं. आणि त्याच्यानंतर असे डबे वगैरे सर्व घासले, तुम्ही पाहू शकता डबे वगैरे सगळे घासले आणि थोडेसे मांडले पण. भांडे वगैरे जे गंज वगैरे आहेत ना जे छोटे मोठे ते माझ्या मुलीनं मांडले, जशी मी धुत होती तशी तिने मांडले. आता इथं रॅकवर पण असे छान भांडे वगैरे मांडले, कारण मांडल्याशिवाय भांडे पण छान दिसत नाही, तुम्ही पाहू शकता. आता ह्या घरातली ना साफसफाई सर्व झालेली होती, म्हणजे घर वगैरे स्वच्छ धुवून झालं होतं आणि फ्रीज वगैरे तर मी पहिलाच पुसला होता, तुम्हाला दाखवला. तर ते सगळं अन देवाचं हे ते सर्व झालं होतं. त्याच्यानंतर ना सर्वांना भूक वगैरे लागली होती, तर मग इथं पोहे वगैरे केले आणि त्याच्यानंतर चहा वगैरे केला.
तर आता सर्व आता घरातलं तसेच पाय येतात, म्हणजे घर धुतल्याच्या नंतर तसेच पाय वगैरे येतात. तर त्यानंतर मग मी घर सर्व पसारा वगैरे मांडल्याच्या नंतर ना पुसून वगैरे घेत असते, कारण वल्लेच पाय असतात आणि वल्लेच घर असते, एवढं लवकर वाळत नाही. त्यासाठी मग असे चिखलाचे पाय हे ते बाहेरून आतून येतात ना, ते ते तसेच राहतात. मग त्याच्यानंतर मी असं पूर्ण पुसून घेत असते फरशा. आता इथं मिक्सर वगैरे पण असा स्वच्छ करून घेतला मी ना, आणि डबे पण तुम्ही पाहू शकता असं मस्त मांडून घेतले. आता असे डबे राहत नाही माझे, आता नवरात्रीमध्येच राहतात फक्त, कारण काळघाल होते. चला आता आमची पूर्ण इथं साफसफाई संपलेली आहे, म्हणजे खतम झालेली आहे. फक्त देव वगैरे घासायचे राहिलेत, हे फक्त आम्ही धुवून घेतले मूर्त्या. आणि जे पितळाचे आपले देव असतात, दिवे आहेत, देव आहेत छोटे छोटे, ते राहिलेले आहेत धुवायचे, ते उद्या धुवी. आणि छोट्या छोट्या पतल्या चादरी आहेत ते पण उद्या धुवी. आता आंघोळी वगैरे आमच्या सर्वांच्या झालेल्या आहेत ना, इथं आमच्या सर्वांच्या आंघोळी वगैरे झालेले आहेत. आणि इथं असे धुतलेले कपडे सर्व खाली टाकलेले आहेत. आणि ह्या ज्या चादरी आहेत त्या वरू वरी होत्या, टाकवर त्या आता काढून घेतलेल्या आहेत खाली. आणि गादी जी आहे ती वरी ठेवली, म्हणजे गादी वगैरे आपण हात लावत नाही त्यासाठी. तर सर्व साफसफाई केली म्हटल्यावर गादी म्हणजे ठेवत नाही, चादर धुता येतात म्हणून धुतल्याच्या नंतर खाली घेतलं. तर आजच्या व्हिडिओला इथंच एंड करते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.